नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहेत तुम्ही? तुम्ही तर सर्व चांगलेच आहेत. तुम्ही बघू शकतात राधा कान्हा कसे बसलेत. ही राधा लई बडबड करते रिकामीच, त्याला बसूनच देत नाही. तेव्हा का मोबाईल घेतला की मग तर म्हणती. बघा कोको झोपला इथं कसा, बघा कसा झोपलाय कोको, मोठ्या माणसासारखं. भात खायचं नाही का? तुम्हाला दाखवते आज काय बनवायले. आज बनवायचे आपल्याला बटाट्याची भाजी पराठे. बटाटे उकडून घेतलेत, खिसून घेतले, तुम्ही बघू शकता. आता आपण भाजी बनवू. मोहरी लागली तडतड करायला. मी काय जास्त कांदा ते नाही घालत, मी फक्त काळा मसाला, जिरे, मोहरी, भाजी घालून घेऊ. अशी बनवते मी भाजी. तुम्ही कशी बनवत असला तर मला कमेंटमध्ये सांगा. माझं तर काय आपलं जास्त हे नसते, साध्याच पद्धतीने असते सगळं. हळद टाकून घेऊ, काळा मसाला, चवीनुसार मीठ. एका हाताने मोबाईल पकडायचं म्हणल्यावर लई. चवीनुसार मीठ आणि चिरून ठेवलेली कोथिंबीर एकजीव करून घ्यायचं सगळं. छान असे मस्त पराठे होते ते गरम गरम पावसाच्या ह्याच्यात चांगले लागतात. इकडं बघा पिल्लूनी मळून ठेवलंय पीठ पराठे गरम गरम करण्यासाठी.
अशी झालेली आहे आपली पूजा, बघू शकता. आता या जास्वंदला फुलं यायला तयार येते. तर आता तुम्हाला पराठे केल्यावर दाखवते. नारळ हे कलशासाठी ठेवलेला आहे बघा. गुरुवारी, शुक्रवारी 2-4 दिवसाला आपण पाणी बदलायचं त्याचं. कोंब येतेच बरं का, नारळ उगवतेच ते. आमच्याकडं तशी भरपूर नारळ आले तर तुम्ही बघू शकता. तर पराठे केल्यावर दाखवते तुम्हाला. पराठे बनवते आता मी. बघू शकता तुम्ही, भाजी अशी बनवून तयार झालेली आहे आपली बटाट्याची. इकडं पीठ मळून घेतले. दही घेऊन ये बाळा, पराठेसोबत दही छान लागतं. चला आता बनवूया आपण पराठे. ते बघा कसे फुगते पराठे, हो का, किती छान होते बघा, बघू शकता तुम्ही, लाल असे. आपले पराठे बनवून तयार झालेले आहेत. शेंगदाण्याची चटणी, दही, इकडं पराठा आणि हा आहे चिवडा. हे बघा दही आणले जयराजनी. या पराठे खायला सगळेजण. आमचे व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.